पुष्कळ लोकांना चांगला आणि वाईट ओळखता येतं, ओरिजिनल आणि डुप्लिकेट ओळखता येतं, प्राण्यांच्यामध्ये नर आणि मादी कोण आहे हे देखील ओळखता येतं. जरी एखाद्या पुरुषानं स्त्रीचा पोशाख केला, स्त्रीचा आवाज काढला किंवा हुबेहूब स्त्रीसारखा देखील दिसायला लागला तरीही त्याला आम्ही ओळखू शकतो. परंतु या पृथ्वीवरती मूर्ख लोकांना ओळखणं फार अवघड आहे. या संदेशामधून आम्ही पाहणार आहे की मूर्ख लोकांना कसं ओळखायचं. जर तुम्ही मूर्ख लोकांना ओळखले तर तुम्ही तुमचा मूर्खपणा सोडून देणार. जर तुम्ही मूर्खांना ओळखलं तर त्या मूर्ख लोकांची तुम्ही संगतही धरणार नाही. तुम्हाला वाटेल की तरुणांच्यामध्ये जास्त प मूर्ख प मूर्ख तरुण आहेत. तुम्हाला वाटेल की जे तरुण मुली आहेत त्यांच्यामध्ये देखील मूर्खपणाचा गट जास्त आहे. बऱ्याच वेळेला असे वाटेल की जे लहान लेकरं आहेत त्यांच्यामध्ये मूर्खपणाचा गट जास्त आहे. कधीकधी आम्हाला असे वाटतं की जे अज्ञान आहेत, शिकलेले नाहीत, ज्याला काही कळत नाही, हे मूर्ख लोक आहेत. कधीकधी आम्हाला वाटतं की या व्यक्तीचं बोलणं वाईट आहे, त्याचं वागणं वाईट आहे, त्याच्यामध्ये वाईट भरलेलं आहे, म्हणून हा मूर्ख आहे. आणि असा जर लोकांच्या विषयी आम्ही विचार केला तर स्वतःला मूर्ख म्हणायला स्वतःचं तोंड आम्ही बंद करू शकणार नाही. कोणताही व्यक्ती ओळखू शकत नाही की मूर्ख कोण आहे, कारण प्रत्येकाच्या स्वभावामध्ये छोट्या मोठ्या किंवा नकळत वाईट गोष्टी दिसून येतात. न कळत वाईट वागणं, वाईट बोलणं हे आम्हाला दिसून येतं. मग काय सगळेच लोक मूर्ख आहेत का? प्रियानो, एकच व्यक्ती मूर्ख नाही आणि हे फक्त निर्माणकर्ता परमेश्वर पवित्र शास्त्रातून पवित्र वचनाच्या द्वारे सांगत आहे. नीतिसूत्र बारावा अध्याय आणि पंधरा वचन. मूर्खाचा मार्ग त्याच्या दृष्टीने नीट आहे, पण जो सुज्ञ असतो तो उपदेश ऐकतो. तो उपदेश ऐकतो आणि स्वतःमध्ये बदल करतो, तो मूर्ख नाही. परमेश्वराच्या वचनातून येणारा उपदेश जो ऐकतो तो मूर्ख नाही. पवित्र शास्त्रातील वचन ऐकतो, त्याप्रमाणे वागतो, तो मूर्ख नाही. प्रभू येशूवर विश्वास ठेवा. प्रियानो, उपदेशकाकडे लक्ष द्या, चर्चमध्ये जा, परमेश्वराचं वचन ऐका. पवित्र शास्त्रातील वचन हे पवित्र आहे, ते शुद्ध आहे आणि सर्वात महत्त्वाचं वचन जिवंत आहे. ते तुमच्यामधील मूर्खपणा काढून टाकण्यास शक्तिशाली आहे. आणि म्हणून वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, जो सुज्ञ असतो तो उपदेश ऐकतो.
परमेश्वराचं वचन ऐकूनच आम्ही मूर्खातून सुज्ञ बनतो. शेवटी मला एवढंच सांगायचं आहे की या पृथ्वीवर सुज्ञ व्यक्ती पाहिजे सत्याचा प्रचार करण्यासाठी. आणि म्हणून जर आम्हाला मूर्ख कोण आहे असं ओळखायचं असेल तर मूर्ख हाच आहे जो परमेश्वराचा पवित्र शास्त्रामधून येणारा उपदेश ऐकत नाही, त्याप्रमाणे वागत नाही. आणि म्हणूनच आम्ही सर्व लोक जे प्रभू येशूवर विश्वास ठेवतात ते जरी मूर्ख असले तरी मूर्खातून सुज्ञामध्ये त्यांचं रूपांतर झालेलं आहे आणि ते सुज्ञ आहेत. आणि म्हणूनच सुज्ञ व्यक्ती सत्याचा प्रचार करतोय. माझे प्रियानो, सत्याचा प्रचार करणारा सुज्ञ व्यक्ती आहे या पृथ्वीतलावरती. आणि परमेश्वर देखील सुज्ञ व्यक्ती बनवत आहे त्याचा प्रचार करण्यासाठी. तो परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देवो. आमेन.